आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिरवी चटणी बनवणार आहोत. तुम्ही या चटणीला all in one chutney म्हटले तरी चालेल, कारण ही चटणी दही वडे, ब्रेड पकोडा, पाणीपुरी, चाट आणखीन अशा खूप साऱ्या पदार्थांसोबत खाल्ली जाते, जसं सँडविच वगैरे. तर ही हिरवी चटणी बनवायला आता आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता मी इथे लसूण घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडा जिरा आणि त्यानंतर थोडा अद्रक घेतलेली आहे आणि थोडे शेंगदाणे. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही डाळे पण घेऊ शकता. कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिन्याचे पानं घेतलेली आहे, त्याचबरोबर एक लिंबू कापून घेतलेली आहे. लिंबाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. त्याचबरोबर 4 मिरच्या घेतलेली आहे. जेवढं तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असेल तेवढं तुम्ही हे सर्व साहित्य वाढवून घ्या. तर मी इथे थोडीशी चटणी तुम्हाला बनवून दाखवत आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य एक एक करून इथे टाकून घ्यायचे आहेत. कोथिंबीर, पुदिना, त्याचबरोबर लसूण, मिरची टाकून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकून घेऊया आणि अद्रक पण टाकून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला हा जिरा पण टाकून घ्यायचा आहे. सर्व साहित्य टाकून झालेले आहेत. आता आपण इथे लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळताना लिंबाच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर बघू शकता लिंबू पिळून झालेला आहे. आता आपण इथे थोडा धना कूट टाकूया किंवा धना पावडर पण टाकू शकता तुम्ही. तर बघू शकता धन्याचं कूट मी इथे टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमचपेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे. आता आपण याला वाटून घेऊया. सर्व साहित्य वाटून घेतलेले आहेत आणि बघू शकता तयार झालेली आहे हिरवी चटणी. खूपच सोपी रेसिपी आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ही चटणी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता अगदी परफेक्ट ही हिरवी चटणी बनते. एकदा या पद्धतीने बनवून बघा. तर बघू शकता तयार झालेली आहे आपली चविष्ट अशी ही हिरवी चटणी. तर एकदा तरी नक्की ट्राय करा. 2 मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो ही चटणी बनवायला. तर एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.